हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कसे आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खरंच मनापासून माफी मागते, कारण मी टायमिंग सांगितलेलं 5ला येणार, बाहेर होते म्हणून, पण मी तेवढ्या वेळात घरी पोचू शकले नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आला नाही पुढे जाऊन. आणि मी स्पष्ट कारण दिलेलं आहे, सॉरी उत्तर दिलेलं आहे. ही जी सुरुवात होती माझी सकाळची सुरुवात होती स्वयंपाकाची. 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे. आता इकडं आल्यापासून असंच आहे. आणि हो, पहिल्यांदा पाहत असाल, तुम्हाला रोज माझे 3:30ला येणारे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेग्युलर ज्या माझ्या जुन्या ताई आहेत, नवीन ताई आहेत, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तरच लाईक करा. मी कायम तुम्हाला म्हणत आलेले आहे की तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण आवडला तर तुम्ही लाईक करा. बाबू.
चल या ये बघ, अप अप हा हा, चल हा चल हा ये ग बाई. अप हा हा पाय पाय चल हा. चला पाय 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 पाय.
पाय. काय?
आता खाली बसते.
कुठे बाबू? दादा कामावरून आल्यानंतर शेरूसाठी थोडा वेळ असतो, सोबत आमच्यासाठी थोडासा वेळ असतो, त्यांच्या स्वतःसाठी असतो, मुलांसाठी असतो, म्हणजे प्रत्येकाचं एक असतं थोडं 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 असो. आता शेरूला आपण ना बाहेर नेऊन बांधत आहे, कारण का आता घरामध्ये काम चालणार आहे आणि अनोळखी लोकांना शेरू भुंकतो जास्त.
किती बाहेर आहे? चार. ती बाहेर बेडरूम आहे. ठीक आहे, हे बेडरूम एक दोन तीन इथं घे.
एवढं मोठं आहे आपलं लॅपटॉप. बाहेरचं आमचं एक काम होतं, ते काम आम्ही करायला गेलेलो होतो. पण येता येताच म्हटलं चला थोडंसं मुलांसाठी पण काहीतरी घेऊया. आणि शेरूसाठी, शेरूच्या मावशांनी खूप साऱ्या सांगितलेलं होतं की शेरूसाठी ना तुम्ही आईस्क्रीम घाला, वेनिला आईस्क्रीम. आम्ही पहिल्यांदा घालत आहोत वेनिला आईस्क्रीम, इतर आईस्क्रीम घालत होतो, पण आता तुमच्या सांगण्यावरून त्याला वेनिला आईस्क्रीम आणलेलं आहे. त्याला आईस्क्रीम आवडतं आणि का कोणास डॉगींना आईस्क्रीम ना आवडतंच.
त्याला हे ताट आईस्क्रीमचा टावर आहे.
आईस्क्रीम आवडते रे.
आता याला असं चारवलं.
खाली ठेव, खाली ठेव, खाता येते.
नाही, हे सांडणार पूर्ण.
त्याला फोडून घाल की डब्यात.
अगं मम्मी, त्याला सर्दी आधीच.
नाही, काय होत नाही.
ह्याला आता इकडे लॉक लावायचं, इकडे लॉक लावायचं.
नाही पडून नाही.
व्हिडिओला पुढं न्यायच्या आधी मी काहीतरी शेअर करणार आहे. जसं की आता जस्ट मी माझा मोबाईल बघत बसले. या मोबाईलमध्ये ना फार जुन्या अशा आठवणी म्हणा, आपले फोटो, व्हिडिओ तर नाही आहेत पण फोटो आहेत. त्यावेळीची माझी स्किन, त्यावेळी मी जे दिसत होते आणि आता याच्यातला फरक जो आहे तो मला दिसून येतोय. म्हणजे माझे जुने फोटो मी शेअर केलेले आहेत बघा. आणि खरं सांगते, मी एक 2-3 वर्षापूर्वीचाच बदल आणि आताचा बदल याच्यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही बघू शकता इकडे माझा फोटो आहे बिफोर आफ्टर आणि जी मी आता आहे. त्याचं कारण काय, मी जे वापरते ते CureSkin याचं जे प्रोडक्ट वापरते ना, त्या प्रोडक्टच्या वापरामुळं मला एवढा बदल झालेला आहे. जवळजवळ गेली 2 वर्ष झालं मी वापरत असते. ज्याच्यामध्ये बघा आता CureSkin प्रोडक्टबद्दल मी बऱ्याच वेळेला तुम्हाला वरचेवर वरचेवर व्हिडिओ देत असते, बऱ्याच वेळेला सांगत असते की बाबा हां अमुक अमुक मी वापरत असते. जसं आता तुम्ही माझ्या जो आपला मेकअपचं हे आहे त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये फेसवॉश आहे, नाईट क्रीम आहे, सनस्क्रीम आहे आणि जे आपण डेली वापरतो ती क्रीम. आता बघा CureSkin जे ॲप आहे ते काय असं फार म्हणजे महागडं आहे, तिथं गेल्यानंतर खूप सारे पैसे हे करायचे असं नाही. मी स्टेप बाय स्टेप सांगेन कारण मला कमेंट खूप सारे येत असतात CureSkin. आणि आता ह्याचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता, तर पहिली गोष्ट कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही जागी मी लिंक दिलेली आहे CureSkin ॲपची. काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेप प्रोसिजर जी आहे ती सांगते. तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर असं वाटेल की तुम्हाला काय पैसे पे करायचे आहेत का नाही. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये आहेत, त्याच्यामध्ये डाउनलोड फ्रीमध्ये आहे. डाउनलोड केल्यानंतर तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते. मग तुमच्या फ्रंटचा फोटो आणि साईडचा फोटो तुम्हाला फोटो द्यायचे आहेत. ज्यावेळेला फोटो दिल्यानंतर जे सर्टिफाईड डॉक्टर असतात त्याच्या टीममधला, आता जसं मला नलिनी जे आहेत त्या महिन्याला हँडल करतात, तर तसे डॉक्टर असतात. मग ते तुम्हाला विचारतात, तुमचे प्रॉब्लेम जे आहे ते तुम्हाला डिटेल्समध्ये विचारले जातात, काय काय आहे काय काय नाही, तुमचे आधीचे आताचे सगळे आहेत. चॅटिंग, एक प्रकारे चॅटिंग आपण करू शकतो. या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. त्यावेळेला ना तुम्हाला कस्टमाइज करून जो किट, म्हणजे आता बघा तो काय किट असाच तयार करून दिलेला नसतो. मुळात आपल्याला काय सूट होतं हे महत्त्वाचं बघणं गरजेचं आहे. आपण काय करतो, आता उन्हाळा येत आहे, सनस्क्रीन कुठलं पाहिजे ते वापरत असतो, कारण आपल्याला माहीत नसतं की आपल्या स्किनसाठी काय, म्हणजे म्हणतात ना आपल्या त्वचेनुसार आपल्याला काय गरजेचं आहे. सनस्क्रीन आहे ना, मग ते कुठलं असू दे, ड्रायचं असू दे किंवा ऑइलीचं असू दे किंवा कुठलंही असू दे, बस फक्त सनस्क्रीन आहे, लावायचं आहे आणि मला बाहेर जायचं आहे. पण कधी कधी हे आपल्याला साईड इफेक्ट देतं, कधी कधी याचा रिझल्ट चांगला मिळत नाही, विनाकारण जो पैसा असतो तो आपला वाया जातो. त्यामुळे आपण कुठलंही वापरतो ना, जे काय घावेल ते, याचा परिणाम हाच होतो जे आता मी तुम्हाला सांगितले एवढे. मग एवढं सगळं जर नको असेल आणि आपल्याला योग्य प्रॉपर आपल्या स्किननुसार जर पाहिजे असेल तर CureSkin app हे खूप मस्त आहे. कारण का याच्यामध्ये तुमचा सगळा अभ्यास केला जातो, तुमच्या काय काय म्हणजे प्रॉब्लेम आहेत काय आहेत सगळ्या टेस्ट केल्या जातात तुमच्या फोटो थ्रू, आणि मग तुम्हाला तो
जो किट आहे तो मिळतो. बरं, आता एवढं करेपर्यंत तुम्ही तुम्ही म्हणसाल की इथं पण पैसे पे करायचे नाही, टोटली फ्री आहे. जेव्हा तो 1499चा किट तयार होतो तेव्हाच तुम्हाला पैसे पे करायचे. तोपर्यंत ना चॅटिंगचे पैसे आहेत, ना त्यांच्याशी सल्ला घेण्याचे पैसे आहेत, ना कशाचे फोटोचे पैसे आहेत, काही नाही, फ्रीमध्ये आहे. आता दुसरी गोष्ट, काय खाणं महत्त्वाचं आहे ना की आउटर आणि इन्नर दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. जसं आपण वरनं लावतो तशाच पद्धतीनं आपल्या आतूनसुद्धा आपल्याला काय काय गरजेचं आहे. तर तुम्हाला ना छान असा तिथं डाएट प्लॅन जो आहे, कस्टमाइज डाएट प्लॅन जो आहे तो पण दिला जातो, ज्याच्यामध्ये किती पाणी घ्यायचं, किती पाणी पिलं पाहिजे, कुठलं खाल्लं पाहिजे, काय गरजेचं आहे, प्रॉपर आपल्या शरीराला काय जे कुठलं गरजेचं आहे. तुमचे केसांचे प्रॉब्लेम असू दे, तुमच्या चेहऱ्याचे म्हणजे त्वचेचे प्रॉब्लेम असू दे, सगळ्याचं सोल्युशन जे आहे ते CureSkin ॲपवरती आहे. आता एवढ्यावरच थांबत नाही आहे, तर जेव्हा तुम्ही कस्टमाइज केलेला जो किट घेताना तिथून पुढं तुम्हाला पर मंथ अपॉइंटमेंट असतात, अपॉइंटमेंटसुद्धा फ्रीमध्ये आहेत. असं नाही की आता रेग्युलर जसं आपण डॉक्टरांकडे जातो, नंबर लावतो, केस पेपर काढतो, पर महिन्याला जायचं, नवीन केस पेपर काढायचा, असं काही नाही. एकदा किट घेतलं ना तुम्ही, तुम्हाला पर महिन्याला त्यांचा कॉल येतो समोरून. जसं मला नलिनी ज्या आहेत डॉक्टर त्या करतात, त्याच्यामध्ये तुमची ग्रोथ किती झालेली आहे, काय प्रॉब्लेम आहे, आता सध्या कसं आहे, पुढं काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पर महिन्याला. एका ताईने कमेंट केली की ताई मी मागवलेलं आहे खरं, डॉक्टरांकडे कुठं भेटायचं किंवा काय करायचं, कसं बोलायचं, तर ते सगळं तुम्हाला ऑनलाईन फोनवरती जे काय आहे घरात आहे तिथं बसायचं आहे, कुठं जायची गरज नाही. त्यांचे कॉल येतात, तारीख ठरलेली असते, तुम्हाला विचारलं जातं अमुक अमुक तारखेला तुम्ही फ्री आहात का, आपण चर्चा करू शकतो का. खूप सोप्या पद्धतीनं आहे. आणि हो, मेन म्हणजे सांगते, पहिले 100 जे सबस्क्रायबर आहेत, सॉरी आता सबस्क्रायबर म्हणते माझ्या ताई, पहिल्या 100 ज्या ताई आहेत ना त्या ताईंना माझा जर Coupon code वापरला तर बऱ्यापैकी डिस्काउंट मिळून जाईल. माझा जो Coupon code आहे तो PRANJAL Pranjal 300 हा माझा Coupon code आहे, हा जरूर वापरा आणि बऱ्यापैकी या प्रोडक्ट मागं तुम्हाला सूट मिळवा. तर चला, लिंक दिलेली आहे, नक्की ज्यांना केसाचे प्रॉब्लेम असू दे, त्वचेचे प्रॉब्लेम असू दे, सगळ्या तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जे आहे ते तिथं नक्की होईल.
तर आपण ना किचन असू दे, बेडरूम असू दे किंवा खालची बेडरूम, वरची बेडरूम, ह्या दोन्ही बेडरूमला आणि किचनला जेवढे काही लॅपट आहेत ना त्याला अशा पद्धतीने स्लायडिंग डोअर जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता निम्मं येऊन बसलेलं आहे, अजून निम्मं बाकी आहे, बघूया ते मंगळवारपर्यंत ते पण बसवून होईल. तुम्हाला कलर ब्लॅक दिसेल पण ब्लॅक नाही, ब्राऊन आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे ते.
हे काय चालू बाबा, कुठं काय जोडायचं तुला मला कळेल?
तुला काय कळते त्यातलं जरा मला सांग.
अरे जरा पप्पांच्या हाईट मोज बघू.
सिच नवरा
त्या काकांचं कुठं
एवढे आहे.
हे काय तुला एकटंच काय करायचं?
बरं, मी एवढा उशीर तुम्हाला असं असं करून बोलायला लागले, हातवारी करते, इशारे करते, लक्ष नाही.
असं झालं काय? ठीक आहे.
फायनली एक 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 आता काम आम्ही करायला सुरुवात केलेली आहे. आपले जे आधीचे कार्पेंटर होते त्यांच्यामुळं आम्हाला भयंकर त्रास झाला आणि माझी काही बाकी काहीच तक्रार नाही आहे त्यांच्याबद्दल. फक्त मी स्वतः घेतलेला अनुभव जो आहे तो सांगेन की मी असू दे, तुमच्या दादांना असू दे, कधीही ओळखीतल्या लोकांना, मित्र असू दे, नातेवाईक असू दे, काम न दिलेलं बरं. खरं सांगते, कारण बोलायला काय राहत नाही, प्रत्येक वेळेला ॲडजस्टमेंट करावीच लागते आणि आपलं काम काय ते लोकं वेळेत पूर्ण करून देत नाही आहेत. आता हा माझा अनुभव सांगितलेला आहे, इथून पुढे तरी त्या गोष्टीला मी सावध राहीन. भले बाहेरच्याला चार पैसे जास्त जाऊ दे, पण बाहेरचं परवडलं. कधी सांगते, घरातलं किंवा ओळखीचं उपयोगाचं नाही.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. 11:30 वाजलेले आहेत. आवरून कुणीकडे चाललेले आहे, साडी नेसले की ओळखायचे बाहेर चाललेले आहेत. आवरून चाललेलो आहोत बाळू मामाला. तुम्हाला पण दर्शन वगैरे देऊया. पण हो, आम्ही दोघंच नाही, सगळेजण चाललेलो आहोत. तिकडे कुठे गेलता तुम्ही सकाळी? तुमच्या दाराला कुलूप होतं,
बाळू.
मग बोलवलं नाही मला तुम्ही?
मग तुम्ही गेलते की?
कधी गेलती तू? का बोलवलं नाही मला? आला आला आला, ये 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 ये. आता हे आलं. तुम्ही कुठे गेलता?
दिसन झालंय.
कधी गेलता?
2 वाजता.
का रात्री गेलता?
दुपारी 2 वाजता गेलो.
रात्री किती वाजता? चालेल.
ते बिंदास्त तोंडावर काढते ते.
आम्ही वाटाणे घेऊन आले.
तर ना मटण वे खावा. तर असो, आता ही जाऊन आले गँग. कधी जातात कधी राहतात काय माहीत पण नाही, काय सांगत पण नाहीत. मुळात एक सांगते ना, न सांगताच जातात, न सांगता. पोरांमुळे माहीत होते मला की गेली, कोण कुठे गेलं, कोण कुठं आलं, कोणाचं काय झालं.
विषय हार्ड झाला. बाहेर न दिसताना एवढं दिसते आत का असणार? विषय हार्ड झालाय. तुझं झालं इकडे
घातलीस काय वडलीस?
पाटलांच्या सारखं.
मग तुला काय फरक पडत नाही.
<laughs>
त्याला माहिती आहे आता बाहेर गेले खाऊ आणते ती.
शिरबाय. हा
डायरेक्ट झोपली ती.
जरे अरे.
सकाळी निघायचं निघायचं जर म्हणलं तर होत नाही. आमचा प्लॅन अचानक जमलेला होता, कारण का रविवारचा दिवस होता आणि पोरांना सुट्टी होती. आणि आतापर्यंत कसं होतं की त्यांची स्कूल असायची, त्यांचं त्यांचं चालू असायचं, त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही त्यांचं सगळं हे करून असं जाऊ शकत नव्हतो. म्हटलं आज रविवार पण आहे आणि प्लस बाळूमामाला पण जातो, पण त्यापेक्षा मुलं घेऊन गेलेलं बरं, कारण का त्यांना पण थोडंसं बाहेरचं आणि दर्शन मिळेल.
मला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात की ताई अगं बाळूमामापाशी भेट. तर हे बघा, आपलं असं येणं असतं, धडे काय नसतं, टायमिंग तर फिक्स नसतंच नसतं. आता अचानकच सकाळी आज प्लॅन बनलेला होता मुलांसोबत जायचं, मग टायमिंग थोडंसं पुढं निघून गेलं.
वाव, गजरा छान आहे.
मी जेव्हाही कधी येऊ, कुठल्याही दर्शनाला जाऊ, कुठल्याही मंदिरात जाऊ, मी कायम प्रयत्न करत असते की तुम्हालाही दर्शन मिळावं. तर बऱ्यापैकी मी दर्शन देण्याचा प्रयत्न करते. कॅमेरा आत अलाउड नाही ताईंनो.
आता नाटकं करा भैया. हा, कुठं बघेल तिथं फोड्या चालू द्या. जा, लावून घ्या, जावा की लावून घ्या. जाऊ. डोळ्यात गेला, डोळ्यात गेला. बघू तुझ्या भैया.
ती आता पर्स लागून गेली.
काय
दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर भांडारा लावल्यानंतर सरळ पायरीवरून वर जायचं आहे नारळ फोडण्यासाठी.
याला गर्दीत आणायचा काय उपयोग नाही. त्याला जाता जाता पर्स लागलेलं चालत नाही,
नारळ वरच्या मंडपामध्ये फोडण्याचं ठिकाण आहे तिथं.
हात लागलेला चालत नाही. मी इथून लाईव्ह यायचं ठरवलेलं, पण उपयोग नाही लाईव्ह येऊन. भयानक गर्दी आहे. काय तुम्हाला दर्शन पण मिळणार नाही, काय दिसत पण नाही. 1.5 तास लागला आम्हाला दर्शनाला. आणि ह्या वेळेला पोरं आले ते, त्यामुळे जरा मला पण इंटरेस्ट आहे. दरवेळेला नुसती धावपळ, पोरं घरी आहे, ती जायचं आहे आहेत, त्यामुळे काय बिंदास्त आहे.
छान वाटलं खरं, पाहिले दुखते.
पंधरा बसली पोरीनं.
मावशानो, आज मम्मीला सोडून मी पाण्यात.
मस्त पाण्यात बसल्यानंतर कशी असते ना.
कडक ऊन म्हणलं काहीतरी खाऊया किंवा थोडंसं पिऊया, कारण सकाळी फक्त नाश्ता करून बाहेर पडलेलो होतो आम्ही.
आ? खाजवायला लागलं. करवाली पाहिजे ती.
अगं माझे बाबू, सोड त्याला, शूला सोड सोड.
काय पण मम्मी.
काय बाबा.
ए जरा जरा सोड.
मस्ती.
जानू, कॅमेरा पुसला का?
ए.
मस्ती. चावल मी मला त्याला.
ए कैसा है?
मला का भुकायला?
पकडायचं ग लगेच.
काचवाले कधी सोडलेलं?
ये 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 ये, धर धर, ये धर, ये धर बाई तू धर धर. हा मुद्दा मारली मस्ती आहे तुझ्या अंगातली. माझ्यापाशी आलं की गुरगुरते ना रे. बघ बघ, ये ये ये, धर धर धर, ये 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 ये.
धारा टाकी तू.
ये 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 ये, धर धर धर, ये धर.
फेकी.
ये धर.
धर. बघ. ते समोरून शूट घ्या की पप्पा, कसं बघायला लागले बघा ते.
काल आपला जो व्हिडिओ केलेला होता तो मी पडदे लावल्यानंतर कसं दिसतं घर <laughs> व्हिडिओ केलेला होता. त्यातल्या कमेंट ऐकून आहे ना चिवून ना कर्टन चेंज करायचं काम केलेलं आहे. आणि हो, तुमच्या कमेंट ज्या होत्या ना त्या खरंच खूप योग्य आणि बेस्ट होत्या आणि नक्कीच तुमच्या कमेंटचा विचार करूनच थोडाफार आम्ही चेंजेस ठरवलेला आहे. पण त्याच्या आधीच चिवून सुरुवात केलेली होती की मावशा इथं हे म्हणतात तर आपण चेंज करूया. तर ताईनो, मी तिकडून आले, खूप शपथ माहीत नाही, खूप लवकर आले मी.
नारळ लागते म्हणून कशात आहे माहिती.
पण आल्यानंतर ना सांगते मी, मला वाटलं वेळेत येईल पण नाही, 5 वाजून गेलेले. मी तर कम्युनिटीला टायमिंग टाकलेलं 5, मग पटकन एडिटिंग केलं, त्यात पण एका जागी वाईस विसरूनच गेलेले द्यायचा, पण असो गडबडीत होतं. सकाळी जाणार होते मी, करून जाणार एवढं डोक्यात ठेवलेलं, एडिटिंग केलं, वाईस द्यायला राहिला, कारण का तोपर्यंत गाडी आली. आपलं पण बाकीचं घरातलं व्हायला पाहिजे, कारण मग ते राहिलं की एक कुठलं तरी एक राहतच, किती पण धावपळ करा काही पण करा. आता भांडी पडलेली होती, चिव आता घासणार आहे.
हे नारळ कशात तर गुंडाळून का नाही पोत्यात बांधून.
हो नाही नाही, एक काम करा, नारळ सगळी फोडूया, खोबरं नाही एकटंय त्यातलं, काहीतरी त्याचं करूया रेसिपी वगैरे, किंवा वाळवून त्याचा बरुदा बुरुदा काहीतरी करून ठेवूया.
आणि काय करूया?
नारळ भरपूर आहेत, घ्या ते काढून ठेवा.
हे जे टायमिंग होतं या टायमिंगला आम्ही एक सुरुवात केलेली होती की महत्त्वाचं असं काही साहित्य होतं, जसं आता टीव्हीचे नट बोल्ट काय निम्मी सापडली निम्मी नाही सापडली, सोबतच छोट्या मोठ्या वायरी पायपा आम्हाला जे गरजेचं होतं, आता फिटिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या, काय काय जसं पाहिजेल तसं आणून ठेवलेलं होतं आणि जसं पाहिजेल तसं टाकून दिलेलं होतं. आता ते सगळं काढत आहोत, कारण का तर ते सगळ्या एक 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 पार्ट एक इकडं एक तिकडं, त्यामुळे मग खूप वेळ गेला. जवळजवळ 2 तास आमचे याच्यासाठीच गेले की ते सगळं शोधाशोध करण्यासाठी.
ओ पप्पा,
मग मोबाईल जायचा ह्याच्यात,
त्याचं काय करायचं का आपण?
ते वजन करायचं होतं ग.
माझं का घ्यायचं?
हो ते तसंच होतं. हे बिझनेस आपण करत होतो ना, ज्या बिझनेसमध्ये आपण लॉस गेलो त्या बिझनेसमध्ये होतं हे.
अजून का लागत नाही?
काय माहित ते बंद पडले ना हो.
नाही, ते नाही.
ऑडीच इकडे ठेव. तर फिल्टर जो आहे तो पहिला लावून घेणार आहे, कारण आता एवढा दिवस झालं पाण्याचं खूप वांदं होतं, सगळं ॲडजस्ट केलं, बाहेरचं पाणी आणून पित होतो आम्ही. जसं आपण 10 रुपये कॉईन टाकला की <laughs> एक 10 लिटर मिळतं अशा पद्धतीनं. पण आता म्हटलं चला बसून घेऊया. असो ताईनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.